प्रश्न पहिला, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? पर्याय ए चौदा, बी बारा, सी अकरा, डी पंधरा. उत्तर आहे बी बारा. प्रश्न दुसरा, कोल्हापूर जिल्हा कोणत्या प्रादेशिक विभागांमध्ये आहे? पर्याय आहेत ए पश्चिम महाराष्ट्र, बी खानदेश, सी मराठवाडा, डी कोकण. उत्तर ए पश्चिम महाराष्ट्र. प्रश्न तिसरा, कोल्हापूर येथील कोणती गोष्ट प्रसिद्ध आहे तिला कोल्हापुरी म्हणून ओळखले जाते? ए पैठणी, बी शालू, सी चप्पल, डी नथ. उत्तर आहे सी चप्पल. प्रश्न चौथा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणते दूध प्रकल्प आहेत? ए गोकुळ दूध प्रकल्प, बी अमूल दूध प्रकल्प, सी कागल दूध प्रकल्प, डी राधानगरी दूध प्रकल्प. उत्तर ए गोकुळ दूध प्रकल्प. प्रश्न पाचवा, आशिया खंडातील पहिली सूतगिरणी कोल्हापूर जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय आहे A Shahuwadi, B Kolhapur, C Ichalkaranji, D Gaganbawada. उत्तर आहे सी इचलकरंजी. प्रश्न सहावा, कोल्हापूर जिल्हा कोणत्या खेळासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय ए बुद्धिबळ, बी कुस्ती, सी फुटबॉल, डी क्रिकेट. उत्तर आहे बी कुस्ती. प्रश्न सातवा, महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोणती आहे? पर्याय A Pune, B Satara, C Solapur, D Kolhapur.
उत्तर आहे डी कोल्हापूर. प्रश्न आठवा, कोल्हापूर जिल्ह्यातील महालक्ष्मी मंदिर हे कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? पर्याय A Panchganga, B Krishna, C Kaveri, D Godavari. उत्तर ए पंचगंगा. प्रश्न नववा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण किती किल्ले आहेत? पर्याय ए पंधरा, बी बारा, सी अकरा, डी तेरा. उत्तर आहे डी तेरा. प्रश्न दहावा, कोल्हापूरमधील शिवाजी विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली करण्यात आली? पर्याय ए एकोणीसशे पासष्ट, बी एकोणीसशे सहासष्ट, सी एकोणीसशे बहात्तर, डी एकोणीसशे बासष्ट. उत्तर आहे डी एकोणीसशे बासष्ट. प्रश्न अकरावा, छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळा किल्ला केव्हा जिंकला? पर्याय ए सोळा नोव्हेंबर सोळाशे बासष्ट, बी अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ, सी अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे साठ, डी सोळा नोव्हेंबर सोळाशे पासष्ट. उत्तर बी अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. प्रश्न बारावा, कोल्हापूरच्या उत्तरेस कोणता जिल्हा आहे? पर्याय A Ratnagiri, B Sangli, C Satara, D Sindhudurg. उत्तर बी सांगली. प्रश्न तेरावा, कोल्हापूरमधील राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? पर्याय A Tapi, B Godavari, C Krishna, D Bhogavati. उत्तर डी भोगावती. प्रश्न चौदावा, कोल्हापूरमधील कोणत्या ठिकाणाला महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून ओळखले जाते? A Ichalkaranji, B Karveer, C Shahuwadi, D Radhanagari.
उत्तर आहे ए इचलकरंजी. प्रश्न, कोल्हापूर रेल्वे स्थानकाला कोणाचे नाव देण्यात आले आहे? पर्याय आहेत ए छत्रपती शिवाजी महाराज, बी छत्रपती शाहू महाराज, सी छत्रपती संभाजी महाराज, डी यापैकी नाही. उत्तर आहे बी छत्रपती शाहू महाराज.